अशा प्रकारचे व्हेज मंचूरियन जर घरीच बनवायचे असतील तर त्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपण एक छोटा कोबी खिसून घेतलेला आहे. त्यानंतर आपण दोन उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत आणि एक शिमला मिरची चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जे कोबी खिसलेला होता त्याचा अशा प्रकारे घट्ट दाबून पाणी काढून घेणार आहोत. जितकं पाणी निघेल तितकं त्यामध्ये आपल्याला गोळे बनवताना पटकन गोळे बनतात, त्यामुळे ते पाणी आपण काढून घेणार आहोत. सर्व पाणी आपण त्यामध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व पाणी काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालून घेणार आहोत. जर कोणाला जास्त आवडत असेल तिखट तर त्यांनी जास्त घातलं तरी चालेल. त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये मैदा घेतलेला आहे दोन चमचे. त्यानंतर आपण त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत दोन चमचे. दोन चमचे आपण कॉर्नफ्लॉवर ॲड केल्यानंतर आपण ते एकजीव करणार आहोत. अशा प्रकारे आपण हाताने त्याला एकजीव करणार आहोत. घट्टसर आपण त्याला एकजीव करून घेणार आहोत. त्यामध्ये पाणी घालायचं नाही, छान असं आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत. सर्व एकजीव झाल्यानंतर असं दिसतं. त्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे बॉल करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण थोडंसं अशा प्रकारे हातावर घेऊन आपण त्याचे बॉल तयार करून घेणार आहोत. बॉल लगेच होतात. जर होत नसतील तर आपण त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा असं दोन्ही प्रमाणात घेऊन आपण त्याचे परत एकदा मिक्स करून त्याचे गोळे तयार करून घेणार आहोत. जर होत नसतील तर, आणि जर होत असतील तर अशा पद्धतीने आपण त्या गोळे तयार करून घ्यायचे आहेत. असे एक एक करून आपण सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण तेल गरम करायला एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये ते मंचुरियन बॉल तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक एक करून मंचुरियन बॉल अशा पद्धतीने आपण त्यामध्ये तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण अशा पद्धतीने सर्व गोळे त्यामध्ये टाकून घेतले आहेत आणि आता आपण ते तळून घेणार आहोत. छान असा लालसर कलर येईपर्यंत ते तळून घ्यायचे आहे. अधूनमधून एकदा दोनदा आपण त्याला अशा प्रकारे हलवून घेणार आहोत आणि छान असा लाल कलर आल्यानंतर आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत.
फ्लेम गॅसची जास्त ठेवायची नाही, त्यामुळे ते करपतात. मीडियम फ्लेमवर हे आपण तळून घेणार आहोत मंचुरियन बॉल. अशा पद्धतीने त्याला छान असा लालसर कलर आल्याच्या नंतर आपण त्याला एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता आपले हे तळून झालेले आहेत. आता आपण एका डिशमध्ये ते सर्व बॉल काढून घेतले आहेत. त्यानंतर आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी दोन उभे चिरलेले कांदे, एक शिमला मिरची चिरून घेतली आहे आणि अद आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर आपण एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड करून घेणार आहोत आणि ते छान असं मिक्स करून घेणार आहोत. का तर आपण त्यामध्ये त्याला घट्टपणा येण्यासाठी ग्रेव्हीला कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला आहे पाण्यामध्ये आणि त्याला छान असं मिक्स करून घेतलं आहे. ते झाल्यानंतर आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवून त्यामध्ये ग्रेव्हीसाठी कांदा अशा प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. कांदा टाकून आपण फ्राय करणार आहोत. त्यानंतर आपण छान असा कांदा लालसर झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण शिमला मिरची ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण शिमला मिरची पण त्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर ती पण छान अशी फ्राय झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये आलं लसूणची जी पेस्ट केली होती ती घालणार आहोत. अशा पद्धतीने फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि ती पण छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. छान फ्राय झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत red chilli sauce. Red chilli sauce आपण थोडासाच घातलेला आहे, कारण आपण मंचुरियनचे बॉल बनवताना आधी त्या त्यामध्ये लाल तिखट ॲड केलेलं आहे, त्यामुळे आपण रेड चिली सॉस थोडासाच घातलेला आहे आणि त्याला असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये सोया सॉस ॲड करून घेणार आहोत. हे छान मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये ॲड केलेला आहे सोया सॉस, तो पण आपण थोडासाच घातलेला आहे आणि तो पण आपण मिक्स करून घेणार आहोत. तो मिक्स झाल्याच्यानंतर आपण जे कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून घेतलं होतं ते त्यामध्ये घालणार आहोत आणि अशा प्रकारे लगेच हलवून घेणार आहोत. आणि जर कॉर्नफ्लॉवर ज्या वाटीमध्ये तयार केलं होतं पाणी घालून, तर ते खाली जर घट्ट राहिलं असेल तर त्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करून आपण ते परत त्यामध्ये घालायचं आहे ग्रेव्हीमध्ये. अशा प्रकारे आपण त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. आधी त्यामध्ये मीठ टाकलं होतं त्याच्यामुळे आपण थोडंसंच मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपली ग्रेव्ही एकदम घट्ट व्हायला लागलेली आहे, त्यामुळे लगेचच आपण त्यामध्ये एक एक करून मंचुरियनचे जे बॉल तयार केले होते ते त्यामध्ये घालून घेणार आहोत. एक एक करून आपण त्यामध्ये घातलेले आहेत.
सर्व बॉल आपण त्यामध्ये घातलेले आहेत आणि ते आपण मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण ते बॉल मिक्स करून घेतलेले आहे आणि आपण ते गॅसवर मीडियम फ्लेमवर आपण पाच ते पाच मिनटं ठेवणार आहोत आणि नंतर आपण गॅस बंद करून आपण ते मंचुरियन बॉल एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. खायलाही खूप टेस्टी लागतात, घरच्या घरी खूप झटपट होतात आणि तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आवडल्यास. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कोबी घालणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण अशा प्रकारे वरून त्यामध्ये कोबी घातलेला आहे. आणि जर आवडलं तुम्हाला व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.